जय शंभू. नमस्कार मित्रांनो, मी श्याम व्यवहारे, शामराव या आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्लॉगमध्ये आपण मोहटा देवीचे दर्शन करणार आहोत. माहूरच्या श्री रेणुका मातेचे स्वरूप असलेले व लाखो भाविकांचे श्रद्धास्थान श्री क्षेत्र मोहटा देवी मंदिर. हे मंदिर पाथर्डी शहरापासून पूर्वेस 9 किलोमीटर अंतरावर आहे. नवरात्र उत्सवात लाखो भाविक येथे दर्शनासाठी येतात. हे मंदिर उंच डोंगरावर वसलेले आहे. देवस्थान समितीने या मंदिराचा भव्य जीर्णोद्धार केला असून भारतातील सर्वात मोठे श्रीयंत्र आकाराचे देवीचे मंदिर व नवसाला पावणारी देवी म्हणून या देवस्थानचे नावलौकिक आहे. गर्भगिरी पर्वत रांगेतील उंच डोंगर पायथ्याशी हा दंडकारण्याचा प्रदेश. येथे पूर्वी मोहाची खूप झाडे होती, म्हणून गावास मोहटा गाव असे म्हणतात. गडाच्या 10 दिशास पवित्र व महामुनींनी साधू संतांच्या तपश्चर्येने पुनीत झालेली पुरातन इतिहास असलेली पवित्र क्षेत्र जसे श्री उद्धेश्वराचे स्वयंभूलिंग, मायंब येथील श्री मत्स्येंद्रनाथ व मढी येथे श्री कानिफनाथ महाराज यांची संजीवन समाधी स्थान आहेत. अशा पवित्र पुण्यपावन पुण्यक्षेत्रामध्ये भक्त कल्याणार्थ मोहटा येथे श्री मोहटादेवी अवतीर्ण होऊन प्रसिद्ध झाली. मोहटा या गावी देवी स्वयंभू प्रगटली, त्यामुळे तिला मोहटादेवी असे म्हणतात. श्री क्षेत्र मोहटादेवी गडाचा परिसर म्हणजे गर्भगिरी पर्वताच्या रांगेतील होय. याच रांगेतील मोहटा गावालगतच्या उंच अशा डोंगरावर श्री रेणुका माता प्रगटली. अशा या पावनभूमीमध्ये फार वर्षापूर्वी नवनाथांनी जगत कल्याणार्थ शाबरी विद्या कवित्व सिद्धीसाठी एक महायज्ञ करून भगवती महाशक्ती श्री जगदंबा देवीची आराधना केली. या महायज्ञास अनेक ऋषीमुनींना पाचारण केले गेले. यज्ञाद्वारे देवदेवता संतुष्ट झाल्या. त्याचवेळी पृथ्वीवर दुष्काळ पडलेला होता. अशा वेळेस पर्जन्यवृष्टी होऊन भरपूर अन्नधान्याची निर्मिती झाली. प्राण्यांना चारा पाणी उपलब्ध झाला. लोक आनंदी झाले. अशा पूर्णाहुती सोहळ्याच्या वेळी यज्ञकुंडात एक दिव्यशक्ती प्रकट झाली. तीच महाशक्ती श्री जगदंबा रेणुका माता. नवनाथांना तिने वरदान दिले की जगत कल्याणार्थ शाबरी विद्या कवित्वास आशीर्वाद वचन दिले. त्यावेळी जगदुद्धारासाठी तू याच ठिकाणी राहावे अशी आईस प्रार्थना केली. तेव्हा मला काम आहे हे सांगून योग्य वेळी मी येथे पुन्हा प्रगट होऊन येथेच राहीन असे वचन दिले. मोहटा गावच्या संत श्री बन्सीबाबा दहिफळे, हरिगोपाळ व आदी भक्तगणांच्या निमित्ताने जगत कल्याणार्थ रेणुका माता येथे प्रगट होऊन स्थानापन्न झाली व मोहटादेवी या नावाने प्रसिद्ध झाली.
नवसाला पावणारी श्री मोहटादेवी रेणुका मातेच्या दर्शनासाठी भक्तगणांची वाढती संख्या, पुरातन असलेल्या मंदिराची अवस्था, भाविकांसाठी सर्व सुखसोयी इत्यादी बाबींचा विचार करून पुरातन मंदिराचा जीर्णोद्धार होऊन नूतन श्रीयंत्रावर आधारित मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. श्रीयंत्रातील वृत्ततानुसार नूतन मंदिरामध्ये 3 दर्शन रांगेची रचना करण्यात आली आहे. 3 दर्शन रांगेमध्ये श्री महागणपती, श्री गुरु दत्तात्रय, श्री रुक्मिणी पांडुरंग, श्री उमामहेश्वर, श्री गुरु भगवान बाबा, श्री गुरु वामन भाऊ महाराज, 64 योगिनी, दशमहाविद्या, अष्टभैरव या देवदेवतांची प्रतिष्ठा, सुवर्ण कलशारोहण आणि सभागृहामध्ये श्रीयंत्र प्रतिष्ठा, सहस्र चंडी महायज्ञासह प्रतिष्ठा याग नवकुंडात्मक पद्धतीने विधियुक्त करण्यात आली. असे सर्वानंदमय सर्व देवदेवतासह श्रीयंत्र प्रतिष्ठित असे श्रीयंत्राधारित श्री मोहटादेवीचे भारतातील एकमेव मंदिर आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपले मोहटादेवीचे दर्शन झाले, तुमचे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून करून दिले. सर्वात शेवटी महत्त्वाचं नेहमीप्रमाणेच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.